नमस्कार मित्रांनो, मी मयुरी. तर स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. आणि मी कशी वाटते, माझं लुक कसं वाटतं आजचं, तर नक्कीच सांगा. मला बरेच जण म्हणतात, ताई तुम्ही साडी घालून व्हिडिओ बनवा, साडी घालून व्हिडिओ बनवा. तर मी माझं लुक काहीच केलं नाही आहे, साधं सिम्पल लुक आहे. फक्त नथ घातली, लिपस्टिक लावली, पावडर लावली, <laughs> दुसरं असं काहीच केलं म्हणजे मेकअप असं मी वापरलंच नाही आहे. तुम्हाला सांगायचं तर पावडर लावली फक्त, मेकअप असं काहीच वापरलं नाही, लिपस्टिक लावली आहे आणि आज टिकली वेगळी लावली, चंद्रकोर लावली आहे. तर सांगा माझं लुक आजचं कसं वाटतं ते नक्कीच कमेंट करून. आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. मला एवढंच सगळ्यांना सांगायचं आहे की आपण किती चांगलं वागलं तरी लोकं का वाईट बोलतात. एवढं तरी वाईट बोलू नका रे दादांनो, एवढं तरी वाईट बोलू नका. का एखाद्याच्या मनाला ठेच लागेल असे वागता तुम्ही, एखाद्याचं मन दुखेल असं का वागता, हे मला बोलायचं आहे. कारण की किती चांगलं वागलं ना तरी पण लोकं बोलतातच, आणि वाईट वागलं तरी लोकं बोलतात, चांगलं वागलं तरी लोकं बोलतात. मग वागायचं कसं माणसाने ते सांगा. चांगलं बोललं तरी बोलतात, वाईट बोललं तरी बोलतात. मग कसं वागायचं नक्की सांगा. तर ज्यांना माझे व्हिडिओ नाही आवडत त्यांनी बघू नका, हात जोडून विनंती आहे. ज्यांना माझे व्हिडिओ आवडतच नाही, त्यांना माझे व्हिडिओ बोर वाटतात, तर तुम्ही बघू नका व्हिडिओ. तुमचा मार्ग तुम्हाला मोकळा आहे. तुम्हाला कोणी धरून बांधून ठेवला नाही आहे की माझे व्हिडिओ बघाच म्हणून, बरोबर आहे की नाही सांगा. ह्या दुनियेमध्ये चांगले लोकं पण आहेत आणि वाईट लोकं पण आहेत. तर वाईट लोकांचं पण मी आभार मानते आणि माझ्या चांगल्या लोकांचं पण मी आभार मानते, बरं का. आज जर वाईट लोकं नसती तर ही दुनिया समजली नसती कशी आहे ती, त्यामुळे त्यांचे जास्त आभार मानते मी. वाईट लोकांमुळेच तर आपल्या दुनिया समजते कोण कसं आणि कोण कसं नाही, कोण आपला कसा फायदा करतो, कोण कसं करतो, हे सगळंच मला ते प्रत्येकालाच कळतंय, मलाच असं नाही, प्रत्येकालाच समजतंय. तर कुणाच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नका एवढंच सांगते. मग ती कोणी असू दे, लेडीज असू दे, जेंट्स असू दे, तर प्लीज त्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करू नका. आणि कुठल्याही लेडीजला कमकुवत समजू नका, कुठल्याही लेडीजला कमी समजू नका, एवढंच करा. आणि लाईव्हवरती येणं, व्हिडिओ टाकणं, चॅनलवरती येणं, सोशल मीडियावरती येणं ही काही चुकीची गोष्ट नाही आहे दादा, आणि काही वाईट गोष्ट नाही आहे दादा. बघा बरं माझ्या मित्रांनो, सगळ्यांनो, माझ्या भावानं, बहिणीनं, काही कुठली चुकीची गोष्ट नाही आहे. आपली महाराष्ट्रातली लेडीज खूप छान व्हिडिओ बनवत असते आणि प्रयत्न करत असते आपल्या घरासाठी, संसारासाठी, प्रपंचासाठी, सगळ्या घरादारासाठी विचार करत असते. ती एक स्त्रीच विचार करू शकते, पण काही लोकं मागे खेचायचा प्रयत्न भरपूर करतात. का असं करायचं बरं सांगा बरं, काय मिळतं तुम्हाला एखाद्या लेडीजना वाईट बोलवून? जर तुमच्या घरची लेडीज असेल, तुम्ही असे वागला असता का तिच्याजवळ, तेवढं सांगा. तुमच्या घरच्या लेडीजजवळ असे तुम्ही वागाल का? मग का समोरच्या लेडीजला एवढा त्रास देता मित्रांनो?
प्रणवी आज उठले झोपून आणि खूप ढग आलेत दुपारी एवढ्या टायमाला, 4, 3-4च्या दरम्यान खूप ढग येतो. आता पण बघा खूप ढग आलेत, जसं काय पाऊस येतोय असं ढग आलेत, भरपूर ढग आलेत. आणि <laughs> प्रणवीची पण. आणि आज मी म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. व्हिडिओ करता रील्स बनवता बनवताच नथ घातली होतीच नाकात मी. मला एक व्हिडिओ बनवायचा होता. कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ बनवायला खूप आवडतात. व्हिडिओ बनवायला खूप आवडतात, पण बाहेर असं बाहेरचं लोकेशन छान वाटतं, बाहेरचं बॅकग्राऊंड छान वाटतं, पण व्हिडिओला म्हणजे असं मोबाईल पकडायला कोणीच नाही, संभव पण नाही. ते संभव गेला मामाकडे आणि माझ्या आईकडे गेल्या मी व्हिडिओ बनवेन. तिकडे जरा कामाचं लोड जास्त असतं. <laughs> म्हणजे आता ते घराचं काम काढणार आहे तेव्हा जायचंच आहे मला आता. म्हटलं थांबले थोडे दिवस. संभवचे पप्पा येणार आहेत पुण्यावरून, म्हणून थांबले. ते मला संभवच्या ॲडमिशनचं काम करायचं आहे, त्यासाठी मी गेले नाही. आणि घरी पण सगळं आवरायचं होतं मला उन्हाळ्याचं. नाही पप्पा आले तर त्याच्यासाठी थांबले मी. नंतर मी जाणारच आहे मी पण. मग शाळा सुरू झाली ना मग येणार आहे. पुण्याला पण जायचं आहे मला, पुण्याला पण काम आहे. बघूया आता काय होतं आहे ते. पुण्याला पण 1, 2, 3, 2-3 दिवसासाठी जाऊन येणार आहे आणि मग आईकडे जाणार आहे. बघूया, त्याच्या अगोदर पण आईकडे जाऊन येणे एक वेळेस फेरी मारून. हात दुखतोय माझा हा जास्त. तर काय बोलते काय माहिती. <laughs> हां हो का. तर बऱ्याच जणांचं असं मला आहे की तुम्ही साडी घाला, साडी घाला, साडी घाला, तुम्हाला पहिल्यापासून आवडते आणि साडी छान वाटते, हे पण मला माहिती आहे. हां हो. तर आपला आजचा लुक पण कसा वाटतंय ते सांगा कमेंट करून. आणि मला एवढंच म्हणायचं, मी आज कुणाला जास्त बडबड म्हणजे हे बोलत नाही, मी बडबड मुद्दामून करत नाही किंवा कुणालाही वाईट मुद्दामून बोलत नाही. कुणालाही वेळ लागला नाही माझ्या भावानं बहिणीनं वाईट बोलायला किंवा काही. तुम्ही जर छान बोलला तर छानच प्रश्नाचं उत्तर मिळणार तुम्हाला. पण तुम्ही जर वाईटच बोलत राहिलात, वाईटच विचार करत राहिलात दुसऱ्याबद्दल, तर वाईटच हे करत राहिलात. आणि कुणीही दुसऱ्याला विकत घेण्याचा प्रयत्न करू नका. एका मगाशी सांगितलं तुम्ही, एका लेडीजला कमकुवत समजू नका. ती जर उठली ना तर खरं नाही मग असं आहे बरं का. तर मित्रांनो आणि माझ्या सगळ्या भावांनो, माझ्या बहिणीनो, माझ्यावरती जळणारे भरपूर आहेत बरं का. खूप जण जळतात माझ्यावरती, पण का जळता का? मी का तुमचे कोणाचे 5-50 खाल्ले काय तर माझ्यावर जळताय तुम्ही? काय जळण्याचं हेतू तरी काय आहेत? हां, तुम्हाला तात्पर्य सांगण्याचं तात्पर्य म्हणजे एवढंच आहे, कुणीही वाईट विचार करू नका. चांगलं केलं तर चांगलंच होणार आहे. नका रे दुसऱ्याचं वाईट वाटोळं करायच्या मार्गावर लागू. काय मिळणार आहे आपल्याला? सगळ्यांनी आपण घडून मिळून एकत्र राहूया, छान बोलूया. बोललं चाललं तेवढं आलं.
माणसं जोडायला पूर्ण आयुष्य कमी पडतं, पण तोडाय एका क्षणात. काही लोक पैशांसाठी माणसं तोडतात तोडतात, तर काय जोडू शकणार तुम्ही? आणि माझ्याबद्दल तर तुम्ही वाईट विचार करू नका. मी ती लेडीज नाही आहे जी काही लोक समजतात, बरं का. मी एक छान, माझ्या आईवडिलांनी चांगले संस्कार केलेले आहेत माझ्यावरती, समजलं का? आणि हां, जाऊ द्या, आता मी ह्या व्हिडिओमध्ये सांगत नाही, नेक्स्ट नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आणि मी एक चांगली शिवकन्या आहे, त्यामुळे ताटमानेने जगणार. मी काही पाप केलेलं नाही आहे किंवा कोणता गुन्हा केला नाही आहे. देते थांब. तर चला, बाय बाय सगळ्यांना, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करा, कंटिन्यू ब्लॉग अपलोड करा आणि कंटिन्यू व्हिडिओ बघत जा, कारण की मी चांगले व्हिडिओ करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. कारण की मला सपोर्ट म्हणजे माझा मुलगा नाही आत्ता इथे, नाही तर माझा मुलगा असला की व्हिडिओला म्हणजे असं कॅमेरा वगैरे पकडतो, व्हिडिओ वगैरे छान करतो, घेत हे करतो. म्हणजे बाहेर जाऊन लोक, मला स्वतःहून कसं व्हिडिओ करता येत नाही. आता पण बघा मस्तपैकी छान तयार झाले, पण समोरून कोणतरी व्यक्ती कॅमेरा धरायला असता तर व्हिडिओ केले असते. बाहेर जाऊन पण व्हिडिओ करायला छान आहे, लोकेशन पण खूप छान आहे, आभाळ आला आहे आणि खूप छान असं वातावरण आहे, नाही की नाही. तर तिकडे त्या साईडला आहे ना, मी जांभळीचं एकदा व्हिडिओ बनवत, जांभळीचे झाडं म्हणा, जांभळं खायला. तिकडे त्या साईडला एवढं लोकेशन भारी आहे ना, कोणीच नसतं, व्हिडिओ बनवत पण खूप छान वाटतं. तर चला, तुम्ही पण काळजी घ्या आणि बाय बाय सगळ्यांना. भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ न ही करता पुढे ढकलता व्हिडिओ बघा कंटिन्यू आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट करा, ही तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षा. तर बाय.